श्री राम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य गोंधवलेकर महाराज यांचे प्रवचन दहा हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन संसारातील सार आपला करावा रगवीर कली अत्यंत मातला नीती कर्तव्याचा विसर पडला अनाचार हो तसे फार आता नाही रामा वाचून दुजा ठाव चोराने घरपड केले मग जागृतीचे कारण नाही उरले म्हणून असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती भगवंताशी अनन्य होता दुःखाची नाही तेथे ते वार्ता अभिमान वृत्ती सोडावी बरी त्यास गडे रामसेवा खरी सरे मीपणाची उरी ब्रह्मरूप दिशे चराचरी म्हणून ज्याने जन्माला घातले ज्याने आजवर रक्षण केले तो माझा धनी हे ठेवून चित्ती भावे बजावा रघुपती रामाचे भावे आपण राम जोडावा आपण हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण म्हणून रामाविनमानी कोणी त्राता धन्य त्याची माता पिता प्रपंच तसा परमात्मा वाचून हे जसे अलंकार सौभाग्य वाचून अलंकार सर्व घातले पण सौभाग्य तिलक न लावले तैसे रामाविन राहणे आहे खरे ऐकणी परमार्थी न जाणावे एका गुण एक परते ऐहिकानी परमार्थी सुख रामा वाचून नाही देख म्हणून शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतकरण त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन रामचरणावर ठेवावा विश्वास हेच परमार्थाचे भांडवल खास अहिक वागण्यात रामाचे स्मरण हीच परमार्थाची खरी शिकवण माझे हित भगवंताचे हाती हीच ठेवावी मनाची प्रवृत्ती राम करता ही असावी भावना तो जे करील ते आपल्या हिताचे जाना भाव ठेवा रामापाई पण व्यवहार चुकू न दे परमात्म्याचे राखणे अनुसंधान हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जा बाह्यांगाने करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती प्रयत्न करणे आपल्या हाती यश देणे भगवंताच्या हाती प्रयत्नाला न पावे पुढे मागे परी परमात्मा उभा आहे मागे ही ठेवावी जाणीव मनामध्ये प्रपंचात दक्षतेने वागत जावे धीर सोडू नये भगवंताचे आधारावर निभ्रांत असावे सर्व कामधंदा घरी करी पण चित्त लेकरावरी आयशे जैसे करी जननी जाना तैसे वागावे आपण काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात धर्माचे आचरण पवित्र असावे अंतकरण त्यात कर्तव्याची जोड पूर्ण त्या सर्वात राखता आले अनुसंधान तर या तुझा परमार्थ नाही जाण व्यवहार उत्तम प्रकारचा केला पण परमात्मा विसरला तो व्यवहार दुःखच देत झाला जानकी जीवन स्मरण जय जय राम असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।